ही घटना आहे दिल्ली येथील. दक्षिण दिल्लीतील 56 वर्षीय रवींद्र कुमार यांचा मृतदेह उत्तराखंडमधील कोटद्वारजवळील दरीत सापडला. माहितीनुसार रवींद्र कुमार यांनी वयात 20 वर्षांनी लहान असलेल्या रीनाशी विवाह केला होता. ती एक फिजिओथेरपी सेंटर चालवत होती, जिथं परितोष उपचारासाठी येत असे. त्यांची मैत्री लवकरच प्रेमात बदलली. रवींद्र दरमहा सुमारे 1 लाख रुपयाचं उत्पन्न मिळवणारा होता. परंतु काही आर्थिक अडचणींमुळे त्याच्यावर 18 लाखांचं कर्ज झालं होतं. त्यासाठी त्यानं मालमत्ता विकण्याचा निर्णयही घेतला होता. मात्र सिंधूला हे मान्य नव्हतं. पोलिसांच्या माहितीनुसार रवींद्रची मुरादाबादमध्ये कोट्यवधींची मालमत्ता होती, जी विकण्यास तो इच्छुक होता. या गोष्टीवरून पती-पत्नीमध्ये सतत वाद होत असे. अखेर रीनाने तिच्या प्रियकरासोबत रवींद्रला संपवण्याचा कट रचला. 31 मे रोजी पार्टीच्या बहाण्याने सिंधूनं रवींद्रला उत्तर प्रदेशातील नगीना येथे पारितोषच्या घरी नेलं. तिथे त्याला दारू पाजली गेली आणि नंतर धारदार शस्त्राने छातीवर आणि मानेवर वार करून त्याची निर्घृण हत्या करण्यात आली. हत्या केल्यानंतर दोघांनीही मृतदेह कारमधून रामनगरमार्गे कोटद्वारला नेला आणि एका दरीत फेकून दिला. पोलिसांना सुरुवातीला ही घटना एक अपघात वाटला होता. परंतु नंतर पोस्टमार्टम अहवालात गंभीर जखमा आढळल्यानंतर खुनाचा संशय बळावला. तपासात CCTV footage, call details आणि लोकेशन ट्रॅकिंगद्वारे गुन्हा उघडकीस आला. कोटद्वार पोलिसांनी शहानिशा करून रीना सिंधू आणि पारितोषला अटक केली आहे. या हत्येमुळे पुन्हा एकदा प्रेमसंबंध, फसवणूक आणि संपत्तीच्या लालसेमुळे होण्याच्या गुन्ह्याची भयावहता समोर आली आहे. पोलीस अधिक तपास करत असून रवींद्रच्या मालमत्तेशी संबंधित व्यवहार आणि अन्य व्यक्तींची गुंतवणूक होती का, याचाही शोध घेतला जात आहे.